मागच्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 1मध्ये चौरसाची परिमिती बघितली, पार्ट 2मध्ये आयताची परिमिती बघितली. आज आपण बघणार आहोत वर्तुळ परिमिती या चॅप्टरमधला एक महत्त्वाचा आणि स्कॉलरशिपला नेहमी विचारला जाणारा प्रश्न म्हणजे वर्तुळाचा परीघ. तर वर्तुळाचा परीघ यावर कमीत कमी 2 ते 3 प्रश्न स्कॉलरशिपला असतात म्हणजे असतात. म्हणून आज मी तुम्हाला वर्तुळाचा परीघ हा तुम्हाला परिमितीमधला टॉपिक शिकवणार आहे. वर्तुळाचा परीघ. आता वर्तुळाचा परीघ काढताना वर त्याचे फॉर्म्युला दिलाय त्यांनी 2 पाय आर. आता मुलांनो, पाय डी हा एक त्याचं सूत्र आहे, पण 2 पाय आर. आता पाय म्हणजे पायची किंमत दिलेली असते 3.14 किंवा 22/7, तर त्यापैकी आपल्याला एक किंमत तिथे पायच्या जागेवर वापरायची आहे. तर वर्तुळाचा व्यास, आता वर्तुळ पूर्ण आता तुम्हाला समजून सांगताना वर्तुळ अशा प्रकारे वर्तुळ असतं, सर्वांना माहिती आहे. या वर्तुळाला हा व्यास असतो आणि व्यासाच्या अर्ध म्हणजे ही असते आपली त्रिज्या, म्हणजे व्यास आणि ही असते त्रिज्या. ओके, तर 2 गुणिले त्रिज्या, व्यास बरोबर 2 गुणिले त्रिज्या किंवा व्यास भागिले 2 असं आपण सूत्र वापरू शकतो. नंतर आपण एका उदाहरणाद्वारे वर्तुळाचा परीघ कसा काढायचा ते आपण बघूया. उदाहरण काय दिलंय, एका ट्रॅक्टरच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे. या चाकाने 400 फेरे पूर्ण केले तर त्याने कापलेले अंतर किती? म्हणजे त्यांनी आपल्याला काय दिलंय, एक ट्रॅक्टरचं चाक दिलंय. ओके, तर ह्या ट्रॅक्टर समजा हे आहे आपलं ट्रॅक्टरचं चाक. आता ह्या त्यांनी व्यास किती दिला आहे चाकाचा, 1.4 मीटर. किती दिलाय, 1.4 मीटर. तर या चाकाने त्यांनी किती फेरे पूर्ण केले, असे 400. किती फेरे पूर्ण केले, 400. तर त्याने कापलेले अंतर किती, म्हणजे हे 400 फेरे पूर्ण करण्यासाठी त्याने किती अंतर कापलं हे आपल्याला माहिती आहे का, नाही. तर हे बघा, तर स्पष्टीकरणामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करते. चाकाचा व्यास किती दिला आहे, 1.4 मीटर, बरोबर. तर आपल्याला पहिल्यांदा काय काढावं लागल, त्रिज्या. आपल्याला काय काढावं लागल पहिल्यांदा, त्रिज्या. आता मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंय त्रिज्या म्हणजे काय, वर्तुळाचा व्यास बरोबर 2 गुणिले त्रिज्या किंवा वर्तुळाचा व्यास भागिले 2. हा 2 काय करायचा, त्रिज्या बरोबर वर्तुळाचा व्यास भागिले 2, इकडं भागिले करून घ्यायचा, म्हणजे त्रिज्या बरोबर 1.4 भागिले 2.
आपल्याला त्यांनी काय दिलंय? मीटरमध्ये दिलंय. तर ते आपल्याला कशामध्ये अंतर काढायचंय? किलोमीटरमध्ये. म्हणून 1.4 2 गुणिले त्याला 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? 1000 मीटर. म्हणून त्याला 1000 मीटरने मल्टिप्लाय केलंय. मग चाकाने एका फेऱ्यात कापलेले अंतर, आता त्यांनी किती फेरे पूर्ण करायला सांगितले? ते 400 फेरे पूर्ण केलेत. पण आपण पहिल्यांदा चाकाने एका फेऱ्यात कापलेले अंतर काढू. तर चाकाचा परीघ, आता ह्या चाकाचा आपल्याला काय काढायचा आहे? परीघ. चाकाचा परीघ म्हणजे वर्तुळाचा परीघ काय आहे? 2 पाय आर. 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले त्यांनी एका फेऱ्यात काढलेले याची त्रिज्या किती आहे? आर. आर म्हणजे त्रिज्या किती आहे? 1.4 गुणिले 2 गुणिले 1000, बरोबर. मग आता आपल्याला काय करायचंय? चाकाने 400 फेऱ्यात कापलेले अंतर. आता हे आपण हे कोणतं काढलंय? एका फेऱ्यात कापलेले अंतर. आता 400 फेऱ्यात कापलेले अंतर, बरोबर. मग 400 गुणिले 2 गुणिले 22/7 म्हणजे 2 गुणिले आर ची किंमत किती आहे? एक, ही आर ची किंमत आहे ना आपली, 2 पाय आर. हे झालं आपलं सूत्र. आणि हे पुढचं काय दिलेले त्यांनी? किती फेरे? 400. म्हणजे 400 गुणिले 2 गुणिले 22/7 गुणिले आर ची किंमत किती मिळाली होती? 1.4 गुणिले भागिले 2 गुणिले 1000. म्हणजे जर यांचं सर्वांचं जर आपण सॉल्व जर केलं तर आपल्याला किती मिळतं? 1.76 किलोमीटर. आता हे सॉल्व करायचं कसं? तुम्ही काय करू शकता, आधी 400, आधी हे सॉल्व करा, मग हे सॉल्व करा, मग तुम्हाला उत्तर मिळेल 1.76 किलोमीटर. म्हणजे चाकाने पूर्ण कापलेले अंतर किती मिळालं आपल्याला? 1.76 किलोमीटर. तुम्हाला जर एक्झाम्पल लिहून घ्यायचं असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता. Thank you. Next आपण बघूया अर्धवर्तुळाची परिमिती. अशा प्रकारे स्कॉलरशिप रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही क्वेरी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला सर्व एक्झाम्पल सॉल्व करून देईल. पण व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.